आदरणीय आमच्या महिला समुपदेशन, जे महिलांचा वाद होतो, नवरा बायकोचा वाद होतो, त्रास होतो, गीता तरटे मॅडम, आदरणीय आमच्या संगीताताई मेटकरी, मीराताई राठोड, चंद्रकाताई घुले, प्रतिभा लालमे, वैशालीताई गोरे आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा उपाध्यक्ष ज्यांची स्वतःची सहकारी संस्था आहे त्या वर्षाताई बंडाळे. खरं म्हणजे आज आपण का जमलो तर आंतरराष्ट्रीय सहकार दिन 6 जुलैला असतो आणि योगायोगानं पर्यावरण दिन सुद्धा 6 जुलैला असतो. पर्यावरण म्हणजे काय की आपण सगळं केमिकल, आपण सगळं कृत्रिम रसायनं वापरून आपलं जगाचं वातावरण खराब होत आहे. जगाचं वातावरण, झाडं लावावी, पाणी सुरक्षित ठेवावं, घाण करू नये आणि सांभाळावं, याला पर्यावरण म्हणतो. मग सहकार विभाग काय? आपण ऐकतो की नाही, बिना सहकार नाही उद्धार. तर आपल्याला माहीत असलं पाहिजे सहकार म्हणजे तुम्ही 5-10 महिलांनी, 100 महिलांनी, माणसांनी कुणी एकत्र येऊन एक संस्था काढायची, सरकारकडे त्याची नोंदणी करायची, काही भांडवल आपण द्यायचं, काही सरकारनं द्यायचं, काही आपल्या लोकांकडून जमवायचं आणि कोणता तरी उद्योग करायचा. मग पैसे बचत गटाला जसे पैसे देतात ते पैसे देणं असो, व्यापाराला कर्ज देणं असो, एखादा पापड तयार करणारी संस्था तुम्ही करू शकता, एखादा ब्युटी पार्लर चालवणारी संस्था तुम्ही करू शकता, अनेक प्रकारच्या संस्था तुम्हाला करता येतात. म्हणजे हे सहकार विभाग आणि त्यांच्या प्रमुख तालुक्याचे म्हणजे केंद्र. मग आज आपण का जमलो? आज आपण यासाठी जमलो की आंतरराष्ट्रीय सहकार दिन. आतापर्यंत महाराष्ट्र सरकारचं सहकार विभाग होता, पण देशात जे मोदी सरकार आहे म्हणतो त्या मोदी सरकारचं सुद्धा एक सहकार विभाग निघाला की दिल्लीतून काही मदत आपल्याला संस्था झाल्या पाहिजे. मग त्या मोठ्या मोठ्या बँका ज्या असतात, मल्टी स्टेट बँक, या दिल्लीत रजिस्टर्ड असतात. अनेक राज्यामध्ये एक संस्थेला काम करायचं असेल त्याचंही रजिस्ट्रेशन बहुराज्य म्हणून केंद्रात होते आणि मग या सगळ्या संस्थांचा कारभार चालण्यासाठी केंद्रीय सहकार विभाग निघाला. यावर्षीच आंतरराष्ट्रीय सहकार दिन मनवल्या जात आहे आणि योगायोगाने भारतीय जनता पार्टीचे गृहमंत्री अमित शाह या सहकार विभागाचे मंत्री आहेत, हे आपल्यासाठी आनंदाचा क्षण आहे. मग अशा सहकार विभागाकडून लोकांपर्यंत हा सहकार विभाग जावा. बिना सहकार नाही उद्धार जर म्हणत असेल, लोकांचं कल्याण करायचं असेल तर सहकार पाहिजे, आर्थिक सुबत्ता पाहिजे असेल तर सहकार पाहिजे, महिलांना जर सक्षम करायचं असेल तर सहकार पाहिजे. मग हे सहकार पुढे यायचं असेल तर लोकांपर्यंत सहकार पोहोचलं पाहिजे. म्हणून वेगवेगळे कार्यक्रम घेऊन सहकार विभागाची माहिती, त्यांचे कार्य तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न आहे. मी केंद्र मॅडमचं आणि आमच्या AR ऑफिसचं कौतुक करतो की पहिल्यांदाच त्यांचा कुठेतरी लोकात जाऊन होणारा कार्यक्रम आहे की सामान्य माणसांना ज्यांना खरंच आता या बचत गटाकडनं खूप त्रास होतो. बचत गटाचे पैसे म्हणजे बाजारच्या दिवशी आपल्याला माहिती जाऊ देत नाही, चूल सुद्धा बंद ठेवायला होते पैसे नसेल तर. अशा वेळेस जर पतसंस्था पैसे देत असेल तर परमेश्वर सर लईत लई फोन करून रागात बोलतील, पण त्रास तर आपल्याला देत नाही. म्हणजे सहकार विभाग असल्यामुळं आपल्याला सोप्या पद्धतीने कर्ज मिळते आणि अशा विभागाला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केंद्र मॅडमने केलंय. आज आपल्याला पर्यावरण दिन असल्यामुळे आपल्या पर्यावरणाचा झाडं जरी आपण कमी लावत असेल पण हे झाडं मोठ्या प्रमाणात लोकांनी लावावं हे संदेश देणारा कार्यक्रम आज आपल्या सहकार विभागाने या विभागाने घेतलं. त्यांचं मी मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो. आपण झाडं तर आज लावूच, ही झाडं जगूच, पण प्रत्येकाने आपल्याला जमेल तिथे घर असो, शेत असो, अंगण असो, झाडं लावावी आणि झाडं जगवावी अशी विनंती करतो. आणि यानंतर सर्वांनी सामूहिक वृक्षारोपणात सहभागी व्हावी अशी विनंती करतो. थांबतो. भाग्यलक्ष्मी बँकेचं पतसंस्थेचं विशेष आभार व्यक्त करतो की या उपक्रमास त्यांनी प्रतिसाद दिला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.